G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील करपडी फाटा येथे असणाऱ्या हॉटेल वृंदावन येथे टोळक्याने दहशत निर्माण केली आहे. सुरुवातीला परमिट रूममध्ये दारू पिली, त्यानंतर पैशाची मागणी केली असता हॉटेल मालकाला लाकडी दांडक्याने जबर मारहाण करण्याची घटना या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारू प्यायल्यानंतर पैसे मागितल्याचा राग येऊन या ठिकाणी ही घटना घडली आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये हे सर्व दृश्य कैद झाले आहे. हॉटेल मालकाला जबर मारहाण करण्यात आली असून त्या ठिकाणच्या वेटरलाही मारहाण करण्यात आली आहे. हॉटेल वृंदावनमध्ये अशा पद्धतीने टोळक्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हॉटेल वृंदावन परमिट रूम व बिअर बार असे या हॉटेलचे मालक असून या ठिकाणी टोळक्याने दहशत निर्माण केली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये हॉटेल मालक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महादेव विश्वनाथ कानगुडे, सोमा बाळू कानगुडे, बाबासाहेब नवनाथ कानगुडे, शुभम दंडे व त्यांचे तीन साथीदार या सर्व सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक हजार रुपयांची दारू पेल्यानंतर त्याचे बिल मागितले असता राग आल्याने अशा पद्धतीने मारहाण करण्याची घटना घडली आहे. चैतन्य जालिंदर नरसाळे यांच्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस स्टेशनमध्ये सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.